भारतातील पाच शूर आणि सुंदर राण्यांमध्ये राणी संयोगिता, रझिया सुलतान, राणी लक्ष्मीबाई, नूरजहाँ, राणी पद्मावती यांचा उल्लेख केला जातो. या पाच राण्यांविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राणी संयोगिता ही कन्नौजचे राजा जयचंद यांची कन्या. महाराजा पृथ्वीराज चौहान यांच्याशी त्यांचा विवाह झाला होता. दिल्लीच्या तख्तावरती बसल्यानंतर सम्राट पृथ्वीराज यांची कीर्ती दूरवर पसरली होती. एका चित्रकारानं पृथ्वीराज चौहान यांचं चित्र काढलं होतं. हे चित्र कन्नौजमध्ये पाठवलं गेलं होतं. राणी संयोगितानं हे चित्र पाहिलं. पृथ्वीराज चौहान यांची कीर्ती त्या ऐकून होत्या. त्यांचं चित्र पाहताच राणी संयोगिता त्यांच्या प्रेमात पडल्या. राणी संयोगिताचं ही चित्र या चित्रकाराच्या माध्यमातून पृथ्वीराज चौहान यांच्यापर्यंत पोहोचलं. त्यांनाही राणी संयोगिता या आवडल्या. मात्र संयोगिताचे वडील जयचंद यांना पृथ्वीराज चौहान आणि संयोगिता यांचं प्रेम मान्य नव्हतं. जयचंद यांनी संयोगितासाठी स्वयंवर आयोजित करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी पृथ्वीराज चौहान यांना सोडून सर्व राजपुत्रांना आमंत्रणं पाठवली. पृथ्वीराज चौहान यांचा अपमान करण्यासाठी त्यांच्यासारखीच मूर्ती बनवून द्वारपालासारखी दारात उभी केली. जेव्हा संयोगिता आपला वर निवडण्यासाठी गेल्या तेव्हा पृथ्वीराज चौहान तिथे नसल्यानं त्या निराश झाल्या. तेव्हाच त्यांची नजर दारात असलेल्या पुतळ्याकडे गेली. संयोगिता पृथ्वीराज चौहान यांच्या पुतळ्याकडे पुष्पहार घालण्यासाठी गेल्या. संयोगिताला मूर्तीच्या गळ्यात हार घालायचा होता, पण तेवढ्यात पृथ्वीराज चौहान तिथे पोहोचले आणि मूर्तीऐवजी त्यांच्याच गळ्यात हार पडला. राजा जयचंद संयोगिता राणींवरती वार करण्यासाठी तलवार घेऊन पुढे गेले, पण त्याआधीच पृथ्वीराज चौहान संयोगिताला घेऊन बाहेर पडले आणि दोघांनी विवाह केला. रझिया सुलतान ही दिल्लीचा सुलतान इल्तुमिश याची मुलगी होती. त्याने आपल्या पश्चात रझियाला वारसदार म्हणून निवडलं होतं. रझिया ही मध्ययुगीन काळात दिल्लीच्या सिंहासनावरती बसलेली एकमेव मुस्लिम महिला होती. रझिया आपल्या सुंदरतेसह हुशार आणि धाडसी स्त्री म्हणून ओळखली जायची. तिला अनेक बंडांना तोंड द्यावं लागलं होतं. सर्व बंड मोडून काढून दिल्लीच्या सिंहासनावरती ती बसली होती. रझियाची वाढती ताकद तसंच पडदा पद्धत न पाळता दरबारात वावरणं हे काही मुस्लिम सरदारांना मान्य नव्हतं. रझियानं मात्र याची पर्वा केली नाही. रझियाचे वाढते सामर्थ्य पाहून काही तुर्की सरदारांनी तिचा शेवट केला.
राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म एकोणीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावीस रोजी वाराणसीमध्ये झाला होता. त्यांच्या वडिलांचं नाव मोरोपंत तांबे आणि आई भागीरथीबाई. त्यांचं लहानपणीचं नाव मणिकर्णिका हे होतं. अठराशे चौतीस साली मणिकर्णिकाचा झाशीचे राजा गंगाधरराव यांच्याशी विवाह झाला होता. लग्नानंतर त्यांचं नाव लक्ष्मीबाई ठेवण्यात आलं. अवघ्या अठरा वर्षाच्या असताना त्या झाशीच्या प्रमुख झाल्या होत्या. अठराशे एक्कावन्न रोजी त्यांना एक मुलगा झाला. अवघ्या चार महिन्यातच त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर त्यांनी आनंदराव नावाच्या मुलाला दत्तक घेतलं. त्याचं नाव दामोदरराव असं ठेवलं. एकवीस नोव्हेंबर अठराशे त्रेपन्न रोजी लक्ष्मीबाईंचे पती गंगाधर यांचा मृत्यू झाला. पतीच्या निधनानंतर त्यांनी धोरणीपणाने पुरुषी पोशाखात वावरण्याचं ठरवलं. पुरुषप्रधान संस्कृती असणाऱ्या समाजानं विधवा राणीला दुर्लक्षित करू नये यासाठी त्यांनी हा निर्णय घेतला होता. लक्ष्मीबाई यांनी इंग्रजांशी झुंज दिली. दोन्ही हातात तलवार घेऊन घोड्यावर स्वार होऊन मुलाला पाठीवर बांधून त्या इंग्रजांशी लढल्या. पण इंग्रजांच्या विशालकाय सैन्यदलासमोर झाशीच्या सैन्याचा निभाव लागणं शक्य नव्हतं. शेवटी इंग्रजांनी झाशीवरती विजय मिळवला. जून अठराशे अठ्ठावन्न रोजी ग्वाल्हेरमध्ये ब्रिटिशांच्या प्रतिहल्ल्यात जखमी होऊन लक्ष्मीबाईंचा मृत्यू झाला. नूरजहाँ ही मुघल साम्राज्यातील सर्वात शक्तिशाली शासक आणि सुंदर महिला होती. नूरजहाँ कोणत्याही राजघराण्यातून आलेली नव्हती. तिचे वडील मुघल दरबारात नोकरी करायचे. राजकीय कौशल्याच्या जोरावरती तिनं राजसत्तेचा मुकुट मिळवला होता. ती जहांगीरची विसावी आणि सर्वात आवडती पत्नी होती. नूरजहाँचा पहिला नवरा शेख अफगाणला मारून जहांगीरनं तिच्याशी लग्न केलं असं बोललं जातं. सोळा वर्ष तिने गादी सांभाळली होती. राणी पद्मिनी म्हणजेच पद्मावती ही चित्तोडगड राज्याची राणी आणि राजा रतनसिंह यांची पत्नी होती. असं म्हणतात की राणी पद्मिनी खूप सुंदर होती. तिच्या सौंदर्याच्या कहाण्या ऐकून अलाउद्दीन खिलजीनं राणी पद्मिनी मिळावी म्हणून चित्तोडगडावरती हल्ला केला. दिल्ली सल्तनत अलाउद्दीन खिलजीच्या ताब्यात होती. सहा महिने खिलजी चित्तोडगडाबाहेर तळ ठोकून होता. राजा रतनसिंह आणि अलाउद्दीन खिलजी यांच्यात युद्ध झालं. खिलजीनं चित्तोडगड किल्ला जिंकला. जेव्हा खिलजीनं किल्ल्यात प्रवेश केला तेव्हा राणी पद्मिनीने हजारो क्षत्रियांसह जोहरकुंडात अग्नीला आलिंगन दिलं.